वारस दाखला आणि वाटपाचा दावा ही मालमत्तेच्या संदर्भाने अत्यंत महत्त्वाची अशी दिवाणी प्रकरणं आहेत आणि या दोनपैकी एखादा पर्याय निवडायची आपल्याला वेळ येऊ शकते. मग आपल्याकरता योग्य पर्याय कोणता ठरेल हे कसं ठरवायचं हे जाणून घेण्याआधी या दोन्ही पर्यायांची आपण थोडक्यात माहिती घेऊया. आता वारस दाखला किंवा heirship सर्टिफिकेटनी नक्की काय होतं, तर एखाद्या मयत व्यक्तीचे वारस नक्की कोण हे न्यायालय घोषित करतं किंवा जाहीर करतं. आणि वाटपाच्या दाव्याने नक्की काय होतं, तर एखाद्या मालमत्तेमध्ये कोण कोण सहहिस्सेदार आहेत आणि त्यांचा नक्की किती किती हिस्सा, हक्क इत्यादी आहे आणि तो सरस निरस करून मिळेल का नाही मिळेल अशा स्वरूपाचे आदेश हे वाटपाच्या दाव्यामध्ये दिले जातात. या दोन्ही प्रकरणांमधला हा मूलभूत फरक जर आपण लक्षात घेतला तर आपल्याला आपल्याकरता योग्य पर्याय कोणता हे ठरवता येईल. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती मयत झाली, त्याच्या सगळ्या वारसांमध्ये गुण्यागोविंदांनी सगळे नांदत आहेत, त्यांचं नातं चांगलं आहे, त्यांच्यामध्ये कोणताही वाद नाहीये, फक्त तांत्रिक बाबी पूर्ण करण्याकरता म्हणून मयत व्यक्तीच्या जागी वारसांच्या नावाची नोंद होणं गरजेचं आहे. एवढ्या तांत्रिक बाबीची पूर्तता हाच जर मुख्य मुद्दा असेल तर माझ्या मते आपण वारस दाखला या पर्यायाचा विचार करू शकता. कारण वारस दाखल्याने मयत व्यक्ती, त्याची मालमत्ता आणि त्याचे वारस हे न्यायालयामार्फत जाहीर आणि घोषित करून मिळतं. आणि सर्वसाधारणतः जेव्हा वारसांमध्ये कोणताही वाद नसेल तर वारस दाखला मिळण्यात सहसा कोणत्याही अडचणी येत नाही. मात्र समजा असं आहे की एखादी मालमत्ता आहे, त्या मालमत्तेची मालकी, त्या मालमत्तेचा ताबा याच्यावरनं वादविवाद आहे किंवा जे सगळे सहहिस्सेदार आहेत त्या सगळ्या सहहिस्सेदारांना त्या मालमत्तेमध्ये त्यांचा जो काही योग्य हक्क आणि हिस्सा आहे तो मिळालेला नाहीये, त्या मालमत्तेमध्ये विविध करार वगैरे करण्यात आलेत, त्याची खरेदी विक्री झाली आहे, त्याचे ताबे एकाकडनं दुसरीकडे गेलेत, अशा परिस्थितीत जर तुम्हाला त्या मालमत्तेमध्ये आपला हक्क निश्चित करून हवा असेल तर आपल्याला वारस दाखल्याचा काहीही उपयोग होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला वाटपाचा दावा दाखल करणं हे जास्त संयुक्तिक ठरेल. कारण वाटपाचा दावा जेव्हा आपण दाखल करतो तेव्हा त्या वाटपाच्या दाव्यामध्ये एकत्रित मालमत्ता जाहीर करणं, आपला हक्क आणि हिस्सा जाहीर करणं आणि आपल्याला आपला हक्क आणि हिस्सा स्वतंत्र करून देणं या मुख्य मागण्या आपल्या असतात. यातला सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे तो म्हणजे आपला हक्क आणि हिस्सा स्वतंत्र करून आपल्या ताब्यात मिळवणं, जी मागणी सर्वसाधारणतः heirship म्हणजे वारस दाखल्याकरता आपण जेव्हा अर्ज करतो त्याच्यात नसते आणि ती मान्य होण्याची सुद्धा शक्यता अजिबात नसते.
म्हणून जर तुमच्या मालमत्तेचं स्वरूप असं असेल की त्याच्यात काहीही वाद नाहीये तर तुम्ही वारस दाखला किंवा heirship करता जाऊ शकता. पण जर तुमच्या मालमत्तेबाबत, मालकीबाबत, ताब्याबाबत, हक्क आणि हिश्श्याबाबत वाद असतील आणि तुम्ही वारस दाखला घेतला तर वारस दाखल्याने त्या मालमत्तेमध्ये कोण सहहिस्सेदार आहे, कोणाचा किती हक्क आणि हिस्सा आहे एवढंच फक्त जाहीर करून मिळेल. पण त्या हक्क आणि हिश्श्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याकरता तुम्हाला स्वतंत्र आणि नव्याने दिवाणी प्रकरण दाखल करायला लागेल. मग ही दोनदा मेहनत करण्यापेक्षा जर अशी परिस्थिती असेल की मालमत्ता, त्याची मालकी, त्याचे ताबा याच्यावरनं आधीच वाद आहे, तर आपण सरळ वाटपाचा दावा दाखल करणं हे कधीही जास्त योग्य ठरतं. कारण वाटपाच्या दाव्यामध्ये तुमच्या बहुतांश मागण्या करता येतात आणि तुमचं प्रकरण जर गुणवत्तेवर योग्य असेल तर या मागण्यांपैकी बहुतांश मागण्या या मान्य सुद्धा केल्या जाऊ शकतात. आणि वाटपाच्या दाव्यामध्ये एकदा तुम्ही सहहिस्सेदार असल्याचं जाहीर होणं, तुमचा निश्चित हक्क आणि हिस्सा जाहीर होणं आणि तुमचा निश्चित हक्क आणि हिस्सा तुम्हाला स्वतंत्र करून देण्याचा आदेश होणं, या सगळ्या गोष्टी जर आल्या तर तुम्हाला फक्त त्याची अंमलबजावणी एवढाच विषय शिल्लक राहतो. आता हे जाहीर केलं, आता याची अंमलबजावणी करता नव्याने कुठला तरी प्रकरण दाखल करायचं असं होत नाही. म्हणून जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल तर तुमचं अंतिम ध्येय काय आहे, तुम्हाला अंतिम परिणाम कोणते हवेत हे आधी लक्षात घ्यावं. ते अंतिम परिणाम आपल्याला कोणता प्रकार किंवा कोणत्या प्रकारचं प्रकरण देऊ शकेल याचा विचार करावा आणि या दोन्हीचा साकल्याने विचार करून आपण नक्की कोणत्या मागणीकरता न्यायालयात दाद मागायची हे ठरवावं. कारण हा सगळा विचार न करता जर घिसाडघाईने तुम्ही एखादं प्रकरण दाखल केलं, ते जिंकलात आणि त्या निकालाच्या अंमलबजावणी करता जर त्याचा काही उपयोग नसेल किंवा त्या निकालाच्या अंमलबजावणी करता तुम्हाला नव्याने प्रकरण दाखल करायला लागत असेल तर या मूळ प्रकरणाकरता तुम्ही केलेला घालवलेला वेळ, मेहनत आणि पैसा हे सगळं वाया जाईल. माझं शक्यतोवर असं म्हणणं असतं की जेव्हा आपण न्यायालयात जायचं ठरवतो तेव्हा सगळा विचार करून आपल्या दृष्टीने सगळ्यात योग्य पर्याय कोणता आहे ते ठरवून मगच न्यायालयात जावं, जेणेकरून आपल्या सगळ्या किंवा बहुतांश मागण्या या आपल्याला मान्य करून घेता येतील. आणि त्या मागण्या एकदा मान्य करून घेतल्या की फक्त त्याची अंमलबजावणी केली की आपला प्रश्न मिटेल, त्याच्याकरता नव्याने कोणतं प्रकरण दाखल करायची आवश्यकता उरणार नाही.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न, शंका असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. माझ्याशी संपर्क करण्याकरता माझा ऑफिसचा व्हॉटसॅप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे तुम्ही व्हॉटसॅप करू शकता. धन्यवाद.